Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी walmikkarad यांना आज केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि आज दिवसभर युक्तिवादानंतर सरकारी पक्षाकडून त्यांच्यावरती महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधित कायद्यानुसार म्हणजेच मकोकानुसार त्यांच्यावरती आज गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र या संपूर्ण युक्तिवादादरम्यान दिवसभर कोर्टरूममध्ये असलेले अ, इम्तियाज शेख, ॲडव्होकेट इम्तियाज शेख आज माझ्यासोबत आहेत. नेमका युक्तिवाद कशा पद्धतीने झालेला आहे दोन्ही बाजूच्या वकिलांकडून ते आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आज काय नेमका युक्तिवाद झालेला आहे आणि अ, सरकारी पक्षानं आपली बाजू कशा पद्धतीने मांडलेली आहे?
सर, या खंडणीच्या गुन्ह्यामधील जे आरोपी आहे त्यांना या अगोदर एकतीस डिसेंबर रोजी हजर करण्यात आले होते आणि त्या ह्याच्यामध्ये त्यांना पंधरा दिवसाचे पी सी आर म्हणजे पोलीस कस्टडी देण्यात आली होती आणि त्यानंतर पंधरा दिवस आज संपले त्यांचे. तर आज संपले तर त्यांना प परत कोर्टामध्ये हजर करण्यात आलं आणि सरकार जी पक्ष होता यामध्ये सरकार पक्षाचं असं म्हणणं होतं की आम्हाला अनेक या गुन्ह्यामध्ये तपास करण्यासाठी मेन जे ब- बोलणं होतं त्यांचं की दहा दिवस मला पोलीस कस्टडी आणखीन पाहिजे. यावर त्यांनी युक्तिवाद केला. सरकारी पक्षाचे वकील जे होते त्यांनी युक्तिवाद केला की ह्याच्यामधला जी काय तपास आहे ती प्रोग्रेसिव्ह झालेला आहे, तपासात पूर्ण माहिती आलेली आहे आणि आम्हाला सखोल तपास आणि ह्याच्यामध्ये करायचे आहे. त्यांचे मुद्दे बी जे होते ते ह्या अगोदर बी सेम मुद्दे काही होते आणि काही नवीन मुद्दे त्यांना आणले होते आणि त्या मुद्द्यानुसार त्यांचं असं म्हणणं होतं की या गुन्ह्यामध्ये आम्हाला आणखी दहा दिवस पोलीस कस्टडी द्यावी, आम्ही जी काय सॅम्पल घेतलेले वाई सॅम्पल किंवा इतर काय जी माहिती गुन्ह्यामधली भेटलेली आहे किंवा इतर काय गुन्हे आहेत आणि जी काय झालेले गुन्हे आहेत त्यामध्ये आणखीन सखोल तपास करायचा आहे असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी आर्ग्युमेंट केली, युक्तिवाद केला आणि युक्तिवाद केल्यानंतर दहा दिवसाचं पी सी त्यांना मागितलं. त्यानंतर डिफेन्स लॉयर जे होते, डिफेन्स लॉयर ते उभं राहिले, यस आरोपीचे वकील ते उभं राहिलेत आणि त्यांनी मग युक्तिवाद सुरू केला.
म्हणजे आरोपी जे होते.
युक्तिवाद बराच त्यांचा एक दीड अर्धा एक तास चालला आणि त्या युक्तिवादामध्ये त्यांनी सांगितलं की जे काय प पोलीस प म्हणजे प्र प्रॉसिक्युशन आहे म्हणजे सरकार पक्ष आहे त्या प्रॉसिक्युशननं जे काय मुद्दे आणलेले आहेत याही अगोदर म्हणजे पंधरा दिवसाच्या पी सी जी दिलेला होता त्याचे सेम मुद्दे आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि तसंच जे काय तपास झालेला आहे या गुन्ह्यामधला पंधरा दिवसामध्ये ते पूर्णपणे असं झालं असं डिफेन्स लॉयरचं म्हणणं होतं. आणि त्यांचं विशेष म्हणजे हेच सांगणं होतं की जे पंधरा दिवस झालेले आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे तपास संपला आणि तपासाची प्रोग्रेसिव्ह झालेली आहे. इतर इनसफिशियंट म्हणजे जास्त ह्याच्यामध्ये तप पी सी आर देण्याची आवश्यकता नाही, ह्यांना एम सी आर करावा. आणि युक्तिवाद झाल्यानंतर त्यांचा ही युक्तिवाद कोर्टाने गृहीत धरलं. भरपूर त्यांना ह्याच्यामध्ये सायटेशन्स वगैरे कोर्टाला हे बी केलेत, समोर आणलेत की सफिशियंट टाईम आहेत, मोर दॅन इनफ टाईम झालेला आहे आणि म भरपूर म्हणजे जी काय माहिती गुन्ह्यामधली हवी होती ते माहिती सरकारला किंवा जे काय तपास अधिकारी आहे यांना भेट भेटलेली आहे, मिळालेली आहे असे बोलणं त्यांचं झालं. त्यानंतर कोर्टानं दोन्ही बाजू ऐकलं आणि दोन्ही बाजू ऐकून कोर्टाने त्याच्यामध्ये एम सी आर मंजूर केला आणि म्हणजे एम सी आर मंजूर झाला म्हणजे न्यायालयीन कोठडी मंजूर झाली. न्यायालयीन कोठडी मंजूर झाली असल्याने डिफेन्सचे जे लॉयर आहे यांनी लगेच त्याच्यामध्ये जामीन अर्ज, बेल अर्ज दिला, पण ते बेल अर्ज आणि डिसाईड झालेलं नाही, कोर्टामध्ये पेंडिंग आहे.
अच्छा, त्यांना जे मोकोकाच्या नुसार जे मोकोकानुसार ज्या त्यांना जे कलम आज लावण्यात आलेले आहेत ते नेमकं कुठल्या गुन्ह्याखाली, म्हणजे खंडणीचा त्यांचा गुन्हा होता, ॲट्रॉसिटी त्यांच्यावरती आहे आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा त्यांच्यावरती आरोप आहे, तर नेमकं कुठल्या गुन्ह्याखाली त्यांना मोकोका लावण्यात आलेला आहे?
सर सर मला सांगायचं याच्यामध्ये की मोका ॲक्ट जे आहे, मकोका मोका म गुन्हेगारी संघटित संघटित टाईपचा गुन्हेगारी म्हणजे ज्या जे पण गुन्हेगार ह्याच्यातला आरोपी असतो, ते आरोपी असतो जे ते त्याच्यामध्ये जे समजा जप संघटित गुन्हेगारी करतो, म्हणजे खंडणीचे गुन्हे झाले, खून प्रकरण झालं, म्हणा इथं एक्स्ट्रॉशन झालं किंवा लँडच्या संदर्भातले गुन्हे झाले, म्हणजे लँड वगैरे धमकावून एखादी जागा मोकळी करणे, असे भरपूर संघटित जे गुन्हे आहेत ज्यांच्यावर गुन्हे ऑलरेडी लादलेले असतात, त्या गुन्ह्यामधले आरोपी जे असतात जे ऑलरेडी ला आहेत त्यांच्यावर मकोका लावला जातो. आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये स्पेशल क्राईम नसतो, म्हणजे स्पेशल गुन्हा गुन्हा नंबर नसतो याच्यामध्ये, जे already registered F I R आहेत त्यामध्येच हे कलमं ॲड केले जातात.
मोकोका लावण्याच्या मागे नेमकं कारण काय, ठोस कुठला पुरावा त्यांनी तिथं सादर केला की ज्यामुळे मोकोका लावू शकतो?
म्हणजे जे आरोपी आहे अटक या खंडणीच्या गुन्ह्यामधलं, म्हणजे आता जे वाल्मिक कराड आहे त्यांच्यावर या आरोप ह्याच्यामध्ये या अगोदर जे क्राईम घडलेले आहेत त्यांच्या जे अट्रॉसिटीज ॲक्ट आहेत, इतर कोणते गुन्हे आहेत, ते सर्व काही जी बाबी कोर्टासमोर आलेले आहेत या गुन्ह्याच्या आधारावर एक. दुसरं जी मर्डर झालं आहे त्या मर्डरमध्ये संतोष देशमुख यांच्या मर्डरमध्ये वाय सॅम्पलिंग किंवा खंडणीचं जे आहे ती जी काय सॅम्पलिंग पाठवली ॲनालिसिसला त्या सर्व ती एक मुद्दे आहे. दुसरं गुन्हेगारी स्वरूपाची जी टोळी असतात, म्हणजे जे पण गुन्हेगार स्वरूपाची टोळी आहेत त्या गुन्हेगारी स्वरूपामध्ये जर एक किंवा एक अनेक आरोपी असतील जे त्यांच्यावर मागील दहा वर्षामध्ये दोन आरोपपत्र कोर्टामध्ये दाखल असेल किंवा दोनपेक्षा जास्त, तर त्यांना मकोका लावला जातो. आणि मकोकामध्ये एक गंभीर स्वरूपाचा च्या गुन्ह्यामध्येच मकोकाच्या हे सेक्शन लावले जातात. गंभ आणि मकोका एक म्हणजे जे एक संघटित गुन्हेगार आहे, टोळी आहे, त्यांना प्रतिबंध घालण्यासाठी हे कायद्यामध्ये आहे, कायद्यामध्ये तरतूद आहे.
अच्छा, उद्या त्यांना परत न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहेत, तर काय युक्तिवाद होणार आहे?
हां, आता हे बघा, त्याच्यामध्ये युक्तिवाद म्हणजे आता कस्टडी मागणार सरकार पक्ष त्याच्यामध्ये कस्टडी मागणार आणि कस्टडी कोर्टा ग्रँट करणार नाही करणारे कोर्टाच्या आर्ग्युमेंट युक्तिवादावर डिपेंड आहे. म्हणजे किती कितपट आता कितीपट त्याच्यामध्ये पुरावे आणले जातात या म्हणजे पी सी आर यादीमध्ये काय ठोस पुरावे C D C I D किंवा जे पथक नेमलेलं आहे मकोकासाठी ते काय आणतात त्याच्यावर आधारित आहे. आणि डिफेन्स लॉयर मग आर्ग्युमेंट ऐकणार डिफेन्स लॉयरची, त्यानंतर कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्याच्यामध्ये पी सी आर होणार का एम सी आर होणार ही कोर्टाच्या निर्णयावर डिपेंड आहे.
गुन्हेगारी प्रतिबंधित कायदा जो आहे मोकोका, तर याच्या अंतर्गत बेल किती दिवसानंतर मिळू शकते?
हे मकोका ॲक्ट असं आहे, जे संघटित गुन्हेगार असतात, संघटित म्हणजे जे खंडणी मागणे, जबरी चोरी असते, मग दहशतगिरी करणे, एक्स्ट्रॉक्शन करणे, इतर म्हणजे लँड लँड संदर्भात बी त्याच्यामध्ये आहे, म्हणजे जे जमीन बागडणे कोणाची, हे काय असे भरपूर गुन्हे आहेत. तर त्या जेवढे बी संघटित गुन्हेगारी आहे त्या गुन्ह्यामधले जे आरोपीवर मागील वर्षामध्ये दहा वर्षामध्ये खूप गुन्हे दाखल झालेले आहेत, इतर जिल्ह्यात, त्या तालुक कोणत्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठेही झालेले आहेत आणि हे कायदा महाराष्ट्रापर्यंत लागू आहे. आणि ह्यामध्ये अशी तरतूद आहे की एक्स्ट्रा म्हणजे स्पेशल ॲक्ट म्हणतात ह्याला, म मकोका स्पेशल ॲक्ट आहे. स्पेशल ॲक्टमध्ये कसं असतो की जी I P C किंवा बी एन एस ह्यांचे जे सेक्शन असतात कोर्टामध्ये ऑलरेडी, त्याचा तीनशे एकशे तीन लावलेलं आहे ह्याच्यामध्ये मर्डरचं जे सेक्शन आहे, तर ती पनिशमेंट ऑफ murder हां तीनशे दोन, येस.
म्हणजे I P सीच्या नुसार तो तीनशे दोन.
तर त्याच्यामध्ये जे श शिक्षा आहे, समजा डेथ पेनल्टी आहे किंवा लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, जन्मठेप आहे, तर त्याच्या आधारावरच शिक्षा असते. म्हणजे एक्स्ट्रा पनिशमेंट असं काय म्हणता येणार नाही, पाच वर्ष किंवा पाच लाखापर्यंत दंड असा त्याच्यामध्ये तरतूद आहे. पण त्याच्यामध्ये असं सुद्धा आहे की जी तुमचे सेक्शन ऑलरेडी जे ज्याच्यामध्ये I P सीचे सेक्शन लागलेले आहेत, म्हणजे खंडणीचे गुन्ह्यामध्ये सुद्धा I P C म्हणजे बी एन एसचे सेक्शन आहेत, त्याचप्रमाणे याच्यामध्ये अटॅच कर केला जातो. म्हणजे ते एकशे तीन आहे, एकशे तीनमध्ये हे अटॅच होणार, त्याच गुन्ह्यामध्ये हे कलम अटॅच केले जाणार आणि त्याप्रमाणे ती चार्जशीट येणार. चार्जशीट चार्जशीट करायला पुन्हा ह्याच्यामध्ये आयोगाला सहा महिनेपर्यंत वेळ आहे. सहा महिने म्हणजे जनरली बी एन एसचे जे शिक्षण असतात नाईंटी डेजमध्ये तुम्हाला चार्जशीट दोषारोपपत्र दाखल करावं लागतं, पण याच्यामध्ये सहा महिनेसुद्धा वाढीव ह्यांना तपासासाठी परवानगी घेऊ घेता येते, सहा महिने उशिरा बी दाखल करते. मग म्हणून त्यामुळे ह्याच्यामध्ये म्हणतात की एक वर्ष सहा महिने जामिनाला म लवकर मिळत नाही, म्हणजे कोर्टाच्या तरतुदानुसार. बाकी तर म्हणजे जामीन मिळते नाही मिळते कोर्ट ठरवितो.
हत्या प्रकरणातील जे वाल्मिक कराड यांचं नाव समोर आणलं जातं, सी I D तेवढे ठोस पुरावे कोर्टासमोर दाखल करू शकेल का?
आता हे बघायचं काम आहे, कोर्टामध्ये आणणार तर त्यानंतरच लक्षात येणार की काय आणलं जातं रिमांडमध्ये. आताच सांगणं योग्य नाही.
अच्छा.
हा संपूर्ण युक्तिवाद ऐकून या खंडणीपर्यंत युक्तिवाद झालेला आहे, आता पुढं काय आता हीच न्यायालयासमोर आल्याशिवाय सांगता येणार नाही.
तर हे होते ॲडव्होकेट इम्तियाज शेख, ज्यांनी माननीय न्यायालयामध्ये झालेला संपूर्ण दिवसभराचा जो युक्तिवाद आहे त्या संदर्भात संपूर्ण माहिती त्यांनी आज इथं आपल्यासमोर दिलेली आहे. कॅमेरामॅन आरिफ इनामदारसह इक्बाल शेख, चोवीस सात न्यूज.